नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज 29 मे दररोज सकाळी 6:30 वाजता आपण सर्व स्पर्धा परीक्षांना उपयुक्त चालू घडामोडी पाहत असतो. मित्रांनो, दररोज 20 प्रश्न असतात, प्रत्येक प्रश्न महत्त्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करतोय आजचे महत्त्वाचे करंट अफेअर. कालचा प्रश्न होता, देशातील पहिल्या AI आधारित डेटा सेंटर पार्कची पायाभरणी कुठे करण्यात आली आहे? तर उत्तर आहे छत्तीसगडमध्ये करण्यात आलेली आहे. आजचा पहिला प्रश्न, प्रत्येक घरात उद्योजकताची संस्कृती रुजवण्यासाठी मे 25 मध्ये कोणत्या राज्य सरकारने एक परिवार एक उद्योग योजना सुरू केली आहे? तर ती आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेली आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक घरात उद्योजकतेची संस्कृती रुजवण्याच्या उद्देशाने आंध्र प्रदेश सरकारने एक कुटुंब एक उद्योजक हा उपक्रम कार्यक्रम सुरू केला आहे. या उपक्रमाचे उद्दिष्ट राज्यातील 1.4 कोटी गरीब कुटुंबांना सक्षम बनवणे, ग्रामीण महिलांमध्ये आर्थिक समावेशनाला प्रोत्साहन देणे आणि नवीन रोजगारांच्या संधी निर्माण करणे हा त्यांचा मुख्य उद्देश आहे. ठीक आहे, आंध्र प्रदेश राज्याने सुरू केलेला आहे एक परिवार एक उद्योग योजना. एक परिवार एक उद्योग योजना आंध्र प्रदेश सरकारने सुरू केलेलं आहे. दुसरा प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात अलीकडे झालेल्या तेल गळतीमुळे आणीबाणी जाहीर करण्यात आलेली आहे? तर मित्र हो, केरळ राज्यामध्ये आणीबाणी जाहीर करण्यात आलेली. आपण पाहिलं घेतलं, मग लास्ट टाइम आपण प्रश्न घेतला होता, लायबेरिया या देशाचा पूर्णपणे केरळच्या एकदम कॉर्नरलाच जवळपास समुद्र किनाऱ्यात काय झालं होतं मित्रांनो, पूर्णपणे त्यांची बोट उलटी झाली होती. त्यासाठी आपले इंडियन नेव्ही आणि तटरक्षक दलाने खूप सपोर्ट केला, परंतु काय झालं, वायू तेल गळती जास्त झाल्यामुळे आपल्या राज्याला केरळ धोका आहे, त्यासाठी केरळने आणीबाणी जाहीर केली आहे. राजधानी आहे तिरुवनंतपुरम, राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, मुख्यमंत्री पी विजयन माकपचे आहेत. एकूण केरळ विधानसभा जागा 140 आहेत, राज्यसभेच्या जागा एकूण 9 आहेत, लोकसभेच्या एकूण 20 आहेत. ओके, प्रश्न तिसरा पाहतोय, अलीकडे UEFA महिला चॅम्पियनशिप लीग 25 कोणी जिंकली आहे? ऍक्च्युली पाहायला गेलं तर लक्षात ठेवा कोण जिंकले असं विचारलेलं आहे, तर अर्सेनल जिंकलाय आणि अर्सेनल सेकंड टाइम जिंकलाय आणि पराभूत आहे बार्सिलोना, लक्षात ठेवा तो स्पेनचा आहे. UEFA महिला चॅम्पियनशिप लीग लिस्बन पोर्तुगालमध्ये झाली, लक्षात ठेवा अर्सेनल इंग्लंडची टीम आहे, ती जिंकलेली आहे आणि सेकंड टाइम विजेता आणि पराभूत करून बार्सिलोना FC Spain देशाची आहे. ठीक आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चौथा प्रश्न घेतो, मे 25 मध्ये भारतात कोविडचे कोणते दोन नवीन प्रकार आढळून आलेले आहेत? तर उत्तर आहे NB.1.18.1 आणि LF7. तर दोन्ही लक्षात ठेवा, भारतात कोविडचे दोन नवीन प्रकार आढळून आलेले आहेत. भारतात कोविड-19 दोन नवीन उपप्रकार NB.1.8.1 आणि LF7 आढळून आले आहेत. हे दोन्ही ओमिक्रॉन वंशाचे उपप्रकार आहेत. भारतीय SARS-CoV-2 genomics कन्सोर्टियमने त्यांचा अहवाल दिला आहे. एप्रिलमध्ये तमिळनाडूमध्ये NB 1.8.1 पहिला रुग्ण आढळून आला, तर मे महिन्यात गुजरातमध्ये LF7चा 4 रुग्ण आढळून आलेले आहेत. ठीक आहे, कोविड पुन्हा एकदा डोकं वर काढतंय, 2 नवीन प्रकार आपल्याला दिसत आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, पाचवा प्रश्न, अलीकडे कोणते राज्य 100% रेल्वे ट्रॅकचे विद्युतीकरण करणारे 24वे राज्य बनले आहे? 24वे राज्य बनले, लक्षात ठेवा. तर उत्तर आहे गुजरात राज्य बनलेले आहे. रेल्वे ट्रॅकचे 100% विद्युतीकरण करणारे गुजरात हे देशातील 24वे राज्य केंद्रशासित प्रदेश बनले आहे. गुजरातमधील दाहोद येथे दाहोद इलेक्ट्रिकल लोकोमोटिव्ह फॅक्टरीच्या उद्घाटन दरम्यान PM Narendra Modi गुजरातच्या कामगिरीची घोषणा केलेली आहे. ठीक आहे, PM मोदीजींनी घोषणा केलेली आहे, हे सुद्धा आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. ठीक आहे, चलो नेक्स्ट सहावा प्रश्न बघतोय आपण. जगातील सर्वात जास्त रिझोल्युशन असलेली हवामान अंदाज प्रणाली भारत अंदाज प्रणाली कोणी विकसित केलेली आहे? तर पुण्याची संस्था आहे भारतीय उष्णकटिबंधीय हवामानशास्त्र संस्थेने विकसित केलेली आहे. ठीक आहे, ही क्षेत्रात काम करणारी संस्था म्हणजे मंत्रालय पृथ्वी विज्ञान मंत्रालयाच्या अंतर्गत येथे. स्थापना 1962 झाली. मुख्यालय पुणे, महाराष्ट्र. अध्यक्ष लक्षात ठेवायची गोष्ट आहे आर कृष्णन. ठीक आहे, जरा हे चुकले लक्षात ठेवा. ठीक आहे, हा आर कृष्णन हे त्यांचं नाव आहे, जे अध्यक्ष आहे. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन सातवा, 25व्या ISSF junior विश्वचषकाच्या पहिल्या टप्प्यात कोणत्या देशाने पदतालिकेतील अव्वल स्थान पटकावले आहे? तर आपला देश भारत देश आहे. 3 गोल्ड आहेत, 4 सिल्वर आहेत, 8 ब्रॉन्झ आहेत, एकूण पदकं 11 आहेत. नुकतेच जर्मनीतील सुहोल येथे ISSF junior विश्वचषक 25चा पहिला टप्पा आयोजित करण्यात आला होता. त्यामध्ये भारताने 11 पदके जिंकली आणि पदतालिकेत पहिले स्थान मिळवलेले आहे. ठीक आहे, भारत जिंकलेला आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, भारत जिंकलेला आहे. ठीक आहे, हा एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. ठीक आहे, ओके. पुढे शूटिंगची हे असते, लक्षात ठेवा. शूटिंग संदर्भात हे आपल्या ISSF junior विश्वचषक झालेली आहे. ठीक आहे, ती जर्मनीमध्ये होते. आठवा प्रश्न, मध्य प्रदेश हा भारतातील आघाडीच्या डाळी उत्पादक देश आहे जो एकूण उत्पादनापैकी टिंबटिंब टक्केपेक्षा जास्त वाटा देतो, जगाला देतो, लक्षात ठेवा. तर किती टक्के वाटा देतो असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं तर लक्षात ठेवा, आणखी एक पॉईंट याच्यामध्ये आपण ऍड करू शकतो, तो म्हणजे काय की थोडंसं आपण इथे डिस्कशन केलं तर 2050 पर्यंत बटाटा जर पाहायला गेलं तर जगामध्ये बटाटा नावाची गोष्ट आहे तर जगामध्ये आपण अव्वल नंबर होऊ असं आपल्याला म्हटलं जातं. तर डाळीमध्ये जर पाहायला गेलं तर 20%, 25%, 30%, 50% तर 20% पर्यंत आपण जगाचा वाटा आहोत सध्या नवीन अहवालानुसार सांगितलं गेलेलं आहे. ठीक आहे. पुढं टिंबटिंबावी आशियाई शिखर परिषद 25, 26 ते 27 मे 25 रोजी मलेशियातील कोलालमपूर येथे आयोजित करण्यात आली होती. तर उत्तर आहे 46वी परिषद आयोजित करण्यात आली होती. या शिखर परिषद विषय समावेशकता शाश्वतता होता. आसियानचे पूर्ण नाव आग्नेय आशियाई राष्ट्राची संघटना. आग्नेय आशियाई देशांचा समूह आहे, 11 देशांचा आहे. ब्रुनेई आहे, कंबोडिया आहे, इंडोनेशिया आहे, लाओस आहे, म्यानमार आहे, फिलिपाईन्स आहे, सिंगापूर आहे, थायलंड आहे, व्हिएतनाम आहे. ठीक आहे, ओके. स्थापना 8 ऑगस्ट 1967 बँकॉक घोषणापत्रानुसार. लक्षात ठेवा 1967ला स्थापना झाली आणि एकूण देश किती 11 आहेत, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके. आपल्याला ते सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन 10वा, the woman who ran AIIMS the memoirs of a medical pioneer हे पुस्तक कोणी लिहिले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर डॉक्टर स्नेहा भार्गव यांनी लिहिलेला आहे. डॉक्टर स्नेहा भार्गव यांनी लिहिलेला आहे हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 11वा प्रश्न, ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अलीकडे कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नीरज चोप्रा. ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे 99 90 मीटर पार केलेला नीरज चोप्रा आता सध्या फेमस आहे की जो भालाफेकमध्ये आणि भालाफेकमध्ये ऑलिम्पिकमध्ये पहिलं पदक देणार नीरज चोप्राच आहे आणि सध्या त्यांना सिल्वर मेडल लास्ट टाइम मिळालेलं आहे. ठीक आहे, नीरज चोप्राबद्दल लक्षात ठेवा, त्यांना कर्नल पद सुद्धा मिळालेलं आहे सध्या. ठीक आहे, ऑडी इंडियाचे ते ब्रँड अँबॅसेडर झालेले आहे. 12वा प्रश्न, गुंतवणूक आणि रोजगार वाढवण्यासाठी मे 25 मध्ये कोणत्या राज्य सरकारने अंतराळ औद्योगिक धोरण सुरू केले आहे? कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेले आहे विचारलं तर उत्तर आहे तमिळनाडू राज्याने सुरू करण्यात आलेलं आहे. गुंतवणूक आणि रोजगार वाढवण्यासाठी मे 25 मध्ये कोणत्या राज्य सरकारने अंतराळ औद्योगिक धोरण सुरू केले आहे? तर उत्तर आहे तमिळनाडू राज्य सरकारने सुरू केलेलं आहे. 13वा, भारतातील सर्वात मोठे संवर्धन अभयारण्य आहे ना सारपू चू कोणत्या राज्यात स्थापन केले आहे? जर नावच तसं आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, सर्वात मोठे संवर्धन अभयारण्य लक्षात ठेवा, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. तर ते हिमाचल प्रदेशमध्ये सुरू स्थापन करण्यात आलेले आहे. मग हिमाचल प्रदेश राज्य पाहायला गेलं, मुख्यमंत्री आहेत सुखविंदर सिंग सुक्खू, राज्यपाल आहेत शिवप्रताप शुक्ल, राजधानी आहे शिमला. हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे मित्र हो. पुढं नेक्स्ट क्वेश्चन, 14वा, दक्षिण कोरियातील गोमी येथे झालेल्या आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये भारताच्या गुलवीर सिंगने अलीकडे कोणते पदक जिंकले आहे? आपल्याला प्रश्न विचारलाय की त्यांनी कोणतं पदक जिंकलेलं आहे. गोल्ड आहे, सिल्वर आहे, कोणता प्रश्न आहे लक्षात ठेवायचं. पाहायला गेलं तर त्यांनी गोल्ड मेडल कमवलेलं आहे. ठीक आहे, ॲथलेटिक चॅम्पियनशिपमध्ये गुलवीर सिंगने. ठीक आहे, आपल्याला हे सुद्धा माहीत असणं आवश्यक आहे. 15वा, उत्तराखंडातील पहिले समर्पित स्काय कॅड बाग खालील कोणत्या शहरात स्थापन करण्यात आलेले आहे? उत्तर प्रदेश शहरात, तर हल्दवानी या शहरात स्थापन करण्यात आलेले आहे. कुठं? हल्दवानी, हे आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. लक्षात ठेवा, उत्तराखंडामधील, लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन 16वा, दरवर्षी आंतरराष्ट्रीय बेपत्ता बालक दिन कधी साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय बेपत्ता बालक दिन म्हटलं तर 25 मे रोजी साजरा केला जातो. आणि 25 मेचा आणखी एक आहे आपल्याला माहिती आहे, जागतिक फुटबॉल दिन. लक्षात ठेवा, जागतिक फुटबॉल दिन म्हणून आपण साजरा करतो, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं तितकंच आवश्यक आहे. 17वा प्रश्न, AI deep fake विरुद्ध टेक it down act कोणी अलीकडेच मंजूर केला आहे? तर तो अमेरिका देशाने मंजूर केलेला आहे. लक्षात असू दे, अमेरिका देशाने मंजूर केलेला आहे. 18वा प्रश्न, जागतिक मासिक पाळी स्वच्छता दिन केव्हा साजरा केला जातो? आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. 28 मे रोजी साजरा केला जातो. थीम काय? पिरियड फ्रेंडली वर्ल्ड साठी एकत्र, म्हणजे याचं थीम आहे 2025 लक्षात ठेवा. ठीक आहे, मासिक पाळी स्वच्छता दिन 28 मे रोजी साजरा केला जातो. 19वा प्रश्न, पहिली चेरी कार्गो ट्रेन जम्मू काश्मीर ते कोणत्या शहरापर्यंत धावेल? तर ती मुंबईपर्यंत धावणार आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, जम्मू काश्मीर ते मुंबई अशी पहिली चेरी कार्गो ट्रेन 3 जून रोजी धावणार आहे. या ट्रेनद्वारे जम्मू काश्मीर ते मुंबई अशी चेरी वाहतूक केली जाईल. लक्षात ठेवा, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे, जम्मू काश्मीर ते मुंबई दरम्यान. ओके, नेक्स्ट 20वा प्रश्न पाहतोय आपण, पारंपरिक कलांचा कला उत्सव अलीकडे कुठे आयोजित करण्यात आला होता? ठीक आहे, हा एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे, तर लक्षात ठेवा नवी दिल्लीमध्ये हा उत्सव साजरा करण्यात आला होता. आणि सर्वांसाठी आजचा आणि महत्त्वाचा प्रश्न, अलीकडे कोणत्या संघटनेने अधिकृतपणे त्यांच्या पहिल्या जागतिक साथीचा करार स्वीकारला आहे? तर UNO ने, WHO ने, WTO ने, युनेस्कोने.
तर पहिल्यांदा असं झालेलं आहे की साथीचा करार स्वीकारलेला आहे. तर कोणत्या संघटनेने? युनायटेड नेशन ऑर्गनायझेशन, हू म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, WTO जागतिक व्यापार संघटना, युनेस्को सगळ्यांना माहिती आहे. युनायटेड नेशन्स जे म्हणतात त्याला की सांस्कृतिक आणि शैक्षणिक ऑर्गनायझेशन, हे लक्षात ठेवा. युनेस्को एक लक्षात ठेवा. तर उत्तर काय असेल आपल्याला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं, उत्तर कंपल्सरी सांगायचं आहे. उत्तर चुकू दे, उत्तर बरोबर असू दे, पण उत्तर सांगत जा मित्रांनो. आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइमला याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.